नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर ठीक आहे मित्रांनो, फायनली आज आपल्याला बुल्स मार्केटमध्ये परत आल्याचं पाहायला मिळालं. सलग 3 दिवसाच्या घसरणीनंतर मार्केटमध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळाली आणि त्या वाढीमागची कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण इंडेक्सवरती नजर टाकणार आहोत. निफ्टी 50मध्ये जर आपण पाहिलं तर 320 पॉईंटची वाढ आपल्याला आज पाहायला मिळाली. फायनली मार्केटने 26,200च्या वर क्लोजिंग आपल्याला दिल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर बघणार आहोत बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये 707 पॉईंटची वाढ आपल्याला आज पाहायला मिळाली. त्यानंतर सेन्सेक्समध्ये 1022 पॉईंटची वाढ आपल्याला आज पाहायला मिळाली. निफ्टी 50 आणि सेन्सेक्स हे दोन्ही इंडेक्स ऑल टाईम हायच्या आपल्याला खूप जवळ पोहोचताना पाहायला मिळाले आहेत. मार्केटमध्ये आज जी वाढ झाली त्या वाढीमागचं प्रमुख जे कारण आहे ते म्हणजे US Fed rate कटच्या आशा वाढल्या आहेत. अमेरिकेतील इन्फ्लेशन कमी होत असल्याचे संकेत मिळाले आहेत. त्यामुळं डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात रेट कटची शक्यता वाढली आहे आणि याचा थेट फायदा ग्लोबल लिक्विडिटी आणि फॉरेन इन्व्हेस्टरचा इनफ्लो वाढायला मदत करते. त्यानंतर ग्लोबल मार्केट्समध्ये सुद्धा आज मोठी तेजी पाहायला मिळाली. S&P 500 फ्युचर्समध्ये सुद्धा आज आपल्याला 0.2 टक्क्यांची वाढ बघायला मिळाली. त्यानंतर निक्केईमध्ये सुद्धा जवळजवळ 2.25 टक्क्यांची वाढ बघायला मिळाली. त्यानंतर जपानच्या मार्केटमध्ये तेजी होती, ऑस्ट्रेलियाच्या मार्केटमध्ये तेजी होती, हाँगकाँग असेल, शांघाई असेल, त्यानंतर युरो स्टॉक्स असेल. म्हणजे ग्लोबल सेंटिमेंट पॉझिटिव्ह असल्यामुळं भारतीय बाजारात देखील आपल्याला मोठी वाढ पाहायला मिळाली. त्यानंतर क्रूड ऑइलच्या ज्या किमती आहेत त्या घसरल्याने मार्केटमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह सेंटिमेंट बघायला मिळाला. कारण क्रूड ऑइल कमी जर झालं तर त्यामुळं काय होतं, महागाई कमी होते. त्यानंतर काय होतं, सरकारचा खर्च कमी होतो आणि कंपन्यांचं काय होतं, मार्जिन सुधारतं आणि मार्केटसाठी हे खूप मोठं पॉझिटिव्ह सेंटिमेंट असतं. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते आहे फॉरेन इन्व्हेस्टरची खरेदी, म्हणजेच FII buying. तर तुम्ही इथं बघू शकता, फॉरेन इन्व्हेस्टरने आज 4778 करोडचे शेअर्स खरेदी केले आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरने सुद्धा 6247 करोडचे शेअर्स खरेदी केले आहेत. आणि म्हणून मार्केटमध्ये जी वाढ झाली त्यामध्ये FIIची खरेदी महत्त्वाची ठरली. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते आहे ब्रॉड बेस बाईंग. म्हणजे आज बऱ्याच सेक्टरमध्ये आपल्याला काय झालं, खरेदी बघायला मिळाली. आणि हे असं इंडिकेट करतंय की फक्त एका सेगमेंटमध्ये आपल्याला खरेदी बघायला नाही मिळाली तर संपूर्ण मार्केटमध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळाली. त्यानंतर आता पुढे what next, market हे आता ऑल टाईम हायच्या जवळ आलं आहे. उद्या किंवा पुढील काही ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला मार्केट नवीन हाय सुद्धा बनवताना बघायला मिळू शकतं. सध्याची तेजी मजबूत आपल्याला पाहायला मिळते, परंतु ग्लोबल मार्केट जोपर्यंत स्थिर आहे तोपर्यंत आपल्या मार्केटमध्ये सुद्धा ही वाढ टिकू शकते. आता गुंतवणूकदारांनी काय करायचं? ओव्हर लेव्हरेज पोझिशन्स टाळायला पाहिजेत. त्यानंतर मार्केट आता हाय लेवलवर आहे, त्यामुळं फोमोचा शिकार होऊ नये, म्हणजेच फोमोने खरेदी करणं थांबवा. त्यानंतर क्वालिटी स्टॉकमध्ये SIP सुरू ठेवा. त्यानंतर लार्ज कॅप स्टॉक्समध्ये अजूनही मोमेंटम मजबूत पाहायला मिळत आहेत. त्यानंतर सेक्टर वाईज जर आपण बघितलं तर निफ्टी ऑटोमध्ये 1.16 टक्क्यांची वाढ झाली. निफ्टी फायनान्शियलमध्ये 1.43 टक्क्यांची वाढ झाली. FMCG सेक्टरमध्ये 0.71 टक्क्यांची वाढ झाली. निफ्टी ITमध्ये जवळजवळ 1.5 टक्क्यांची वाढ झाली. मीडिया सेक्टरमध्ये 1.62 टक्क्यांची वाढ झाली. त्यानंतर सर्वात जास्त जी वाढ झाली ती आहे मेटल सेक्टर. 2 टक्क्यांपेक्षा जास्त वाढ आपल्याला मेटल सेक्टरमध्ये पाहायला मिळाली. त्यानंतर फार्मा सेक्टरमध्ये 1.20 टक्क्यांची वाढ झाली. निफ्टी PSU बँकांमध्ये 0.77 टक्क्यांची वाढ झाली. त्यानंतर प्रायव्हेट बँकांमध्ये 1.46 टक्क्यांची वाढ झाली. रियाल्टी सेक्टरमध्ये 1.12 टक्क्यांची वाढ झाली. हेल्थकेअरमध्ये 1.13 टक्क्यांची वाढ झाली. कन्झ्युमर ड्युरेबलमध्ये 1.75 टक्क्यांची वाढ झाली. ऑइल अँड गॅसमध्ये 1.72%, निफ्टी मिड स्मॉल हेल्थकेअरमध्ये 1.03 टक्क्यांची आणि फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये येस बँक या सेक्टरमध्ये 1.92 टक्क्यांची वाढ आपल्याला आज पाहायला मिळाली. म्हणजे एकंदरीत आजचं जे मार्केट आहे आपल्याला ओव्हरऑल पॉझिटिव्ह बघायला मिळालं. त्यानंतर बघणार आहोत गोल्ड. सोन्याची आजची 10 ग्रॅमची किंमत आहे 1,29,580 रुपये. त्यानंतर बघणार आहोत Crude oil. कच्च्या तेलाच्या किमती प्रति बॅरल 57 आणि 62 डॉलर प्लस पाहायला मिळत आहेत. त्यानंतर डॉलर रुपीज. एका अमेरिकन डॉलरची किंमत 89 रुपये आणि 21 पैसे इतकी पाहायला मिळते. म्हणजे डॉलर आपल्याला रुपयाच्या तुलनेत मजबूत होताना पाहायला मिळतोय. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.